नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर वन महाचॅनल कोकणसाद live. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. आज संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यासारखी परिस्थिती, संजय राऊत यांचा टोला. मंत्री नितेश राणे स्वीडन दौऱ्यावर, हायड्रोफॉईल तंत्रज्ञानाची केली पाहणी आणि मृतात्म्यांचे स्मरण करणारा मारुती. आता पाहूया सविस्तर बातम्या. श्री क्षेत्र कुणकेश्वर इथं दीपोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. त्याचबरोबर परिसरामध्ये रांगोळी प्रदर्शन व विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं देखील आयोजन यावेळी करण्यात आल्याची माहिती कुणकेश्वर देवस्थान ट्रस्ट अध्यक्ष एकनाथ तेली यांनी दिली.
उद्या येणाऱ्या वीस ऑक्टोबर बावीस ऑक्टोबर जो दीपमहोत्सव दीपोत्सव जो साजरा करणार आहोत कुणकेश्वर देवस्थान ट्रस्ट ग्रामस्थांच्या वतीने आपल्या कुणकेश्वर मंदिर परिसरात, त्या संदर्भात आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. तर विशेष सांगायचं म्हणजे दीपावलीचे दीपपूजन, लक्ष्मीपूजन कार्तिक महिन्यातील अमावास्येला केले जाते. हा दिवाळी सणाचा सर्वात महत्त्वाचा दिवस असतो. त्याचप्रमाणे दिव्याप्रती आणि प्रकाशाच्या स्तोत्राप्रती कृतज्ञता व्यक्त करणे हे देखील या पूजेचे एक महत्त्वाचे अंग आहे. थोडक्यात दीपावलीचे दीपपूजन हे समृद्धी, ज्ञान आणि सकारात्मकतेचे स्वागत करण्यासाठी तसेच वाईटावर चांगल्याच्या विजयाचे प्रतीक म्हणून साजरे केले जातात. अशा प्रकारे या जो दिवाळी सण असतो जवळजवळ महिनाभर या ठिकाणी वेगवेगळे साजरे केले, म्हणजे त्या सणाचा धरून काही आनंद साजरे केले जातात. त्याच्यापैकी आजचा जो बावीस तारखेला आपण जो दीपमहोत्सव साजरा करणार आहोत, एक पंचांग शास्त्रीय त्या याच्यानुसार किंवा पंचांगानुसार तो दिवस शुभ किंवा दीप पाडवा किंवा दीपावली पाडवा म्हटलं जातं त्याला. तर त्या दिवशी त्याचं ते महत्त्व आहे आणि त्या महत्त्वाला समजून पकडून आम्ही तो दीपोत्सव साजरा करत असतो. आणि हा जो दीपोत्सव आपण साजरा करतो तर या वेळेला जवळजवळ एकवीस हजार दिवे लावण्याचा आमचा मानस आहे आणि त्याप्रमाणे आमची तयारी चालू आहे. आणि हे जे दिवे लावले जातात हे भक्तगणांकडनं, भाविकांकडनं प्रति दीप दहा रुपये अशा प्रकारचे भक्तगणां भक्त म्हणजे त्या ठिकाणी या कोकणची काशी कुणकेश्वर स्वयंभू याच्या सेवाप्रती आणि भक्तीसाठी या ठिकाणी ते प्रत्येकी दहा रुपये अशा प्रकारे देणगी देत असतात आणि त्यातून आम्ही हे दीप प्रज्वलित करत असतो.
हा कार्यक्रम बरोबर संध्याकाळी सात वाजता मुख्य मंदिरामध्ये मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन म्हणजे आतमध्ये गाभाऱ्यात होईल. त्याच्यानंतर मंदिर मंदिर परिसरात म्हणजे बाहेरचा जो पूर्ण परिसर आहे त्या परिसरातील दीपप्रज्वलन सव्वा सात वाजता चालू होईल. त्यानंतर यासाठी म्हणजे पूर्ण मनोरंजन कार्यक्रम गोव्यातला कार्यक्रम आहे या ठिकाणी स्वश्रीपाद गोवा सांज मैफिल सायंकाळी सहा ते साडेआठ अशा प्रकारचा कार्यक्रम या ठिकाणी आहे. त्याच्यानंतर सन्मान सोहळा साडेआठ ते नऊ अशा प्रकारे आहे. त्याच्यानंतर आमची देवाची पालखी जी असते ती त्या दिवशी पालखी बरोबर नऊ ते साडेनऊ या पालखीचा पालखीचा सोहळा किंवा पालखीचा कार्यक्रम यावेळी त्याच्यानंतर सांगता होईल. तर या दृष्टिकोनातून आणखी ह्या वेळेला जो आपण दीपोत्सव साजरा करतो या दीपोत्सवात अनेक हजारो भाविक भक्तगण या ठिकाणी येत असतात आणि या भक्तीचा आनंदाचा भक्तिमय वातावरण इथे निर्माण करतात आणि त्या भक्तिमय वातावरणाचा आनंद घेत असतात. आणखीन एक वेगळा अविस्मरणीय क्षण त्या ठिकाणी निर्माण होतो आणि त्याचे साक्षीदार हे सगळे आमचे भाविक भक्तगण आणि आपण जे उपस्थित असतात हे सगळे असतात. तर अशा या साक्षीदार म्हणून आपण सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहून या कार्यक्रमाचा पूर्ण आपण लाभ घ्यावा, आस्वाद घ्यावा, त्याचा आनंद लुटावा आणि या ठिकाणी जो काय आपल्या आयुष्यात पुढचा भविष्य चांगल्या प्रकारे हे करण्यासाठी एक आनंदाचं जे वातावरण निर्माण होतं त्या आनंदाचं वातावरण या ठिकाणी आपण घेऊन जायचं आहे आणि आपल्या आयुष्यात भविष्यात आनंदी आनंद निर्माण करायचा आहे. त्यासाठी आपण सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावं असं मी श्रीदेव कुणकेश्वर देवस्थान ट्रस्टच्या वतीने सर्व भाविक भक्तगणांनाच आवाहन करतोय. धन्यवाद.
अफगाणिस्ताननं पाकिस्तानसोबत खेळण्यास नकार दिलाय. याबाबत खासदार संजय राऊत यांनी खोचक प्रतिक्रिया दिली आहे. पाहूयात.
त्या पाकिस्तानने अफगाणिस्तानवर हमला केला, त्यात त्यांचे आठ खेळाडू आणि इतर लोक मारली गेली. तर अफगाणिस्तानने असा निर्णय घेतला की पाकिस्तानबरोबर क्रिकेट खेळायचं नाही. मात्र असा हमला, असा अटॅक भारताबरोबर देखील झाला. भारत मात्र आता त्यांच्यावर क्रिकेट खेळताना दिसतोय.
तो भारत त्यांच्याबरोबर केक पण खाऊ शकतो, भारत त्यांच्याबरोबर क्रिकेट पण खेळू शकतो, कारण अफगाणिस्तानमध्ये जय शहा नाहीये, लक्षात घ्या. अफगाणिस्तानमध्ये अमित शहा आणि जय शहा नसल्यामुळे अफगाणिस्तान हा एक प्रखर राष्ट्रवादी निर्णय घेऊ शकला. आमच्याकडे जय शहा आहेत, आमच्याकडे पैसे पैशाचे व्यवहार आहेत. अफगाणिस्तानमध्ये पैशाचे व्यवहार चालत नाहीत राष्ट्र आणि धर्मापुढे. जय शहा तिकडे असते तर कदाचित हा निर्णय झाला नसता.
त्या पाकिस्तानने अफगाणिस्तानवर हमला केला, त्यात त्यांचे आठ खेळाडू आणि इतर लोक मारली गेली. तर अफगाणिस्तानने असा निर्णय घेतला की पाकिस्तानबरोबर क्रिकेट खेळायचं नाही. मात्र असा हमला, असा अटॅक भारताबरोबर देखील झाला. भारत मात्र आता त्यांच्यावर क्रिकेट खेळताना दिसतोय.
तो भारत त्यांच्याबरोबर केक पण खाऊ शकतो, भारत त्यांच्याबरोबर क्रिकेट पण खेळू शकतो, कारण अफगाणिस्तानमध्ये जय शहा नाहीये, लक्षात घ्या.
अफगाणिस्तानमध्ये अमित शहा आणि जय शहा नसल्यामुळे अफगाणिस्तान हा एक प्रखर राष्ट्रवादी निर्णय घेऊ शकला. आमच्याकडे जय शहा आहेत, आमच्याकडे पैसे पैशाचे व्यवहार आहेत. अफगाणिस्तानमध्ये पैशाचे व्यवहार चालत नाहीत राष्ट्र आणि धर्मापुढे. जय शहा तिकडे असते तर कदाचित हा निर्णय झाला नसता.
पुण्यातील जैन ट्रस्ट घोटाळ्यावर संजय राऊत यांनी परखड प्रतिक्रिया दिली आहे, पाहूयात.
राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आलेले आहेत. ज्यांना आमच्यासोबत यायचं आहे आम्ही त्यांचं स्वागत करणार. ही युती पक्की आहे. महाविकास आघाडी, मी वारंवार तुम्हाला हा प्रश्न सांगत असतो, उत्तर देतो की महाविकास आघाडी ही विधानसभेसाठी, इंडिया ब्लॉक लोकसभेसाठी होता. स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी अशा प्रकारची कोणतीही चर्चा कोणामध्ये झाली नाही. नक्कीच शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख राज ठाकरे हे दोघे या क्षणी एकत्र आहेत, मुंबई आणि मराठी माणूस वाचवण्यासाठी. आणि हा अत्यंत ज्वलंत प्रश्न. मुंबई कोणाच्या हातात तुम्ही देणार आहात महाराष्ट्राची राजधानी? तुम्ही पुणे कोणाच्या हातात देणार आहात? ठाणे तुम्ही कोणाच्या हातात देणार आहात? आज पुण्यामध्ये जो जैन समाजाच्या ट्रस्टच्या साडेचार हजार कोटी जागेचा जो काय प्रकरण समोर आलेला आहे, ते कोण लोक आहेत? ते सगळे बाहेरचे लोक आहेत. लक्षात घ्या, साडेतीन ते चार हजार कोटीचा घोटाळा आणि त्याचे धागे मुख्यमंत्र्यांपर्यंत गेलेले आहेत, नागपूरपर्यंत गेलेले आहेत. हे लवकरच मी बाहेर काढेन. आम्ही आंदोलन जैन समाज रस्त्यावरती उतरलेलं आहे. एका ट्रस्टच्या भूखंडाचा हा घोटाळा किती गंभीर आहे तुम्हाला लवकरच कळेल. यात कोण कोण अडकलाय, किती केंद्रीय मंत्री आहेत, किती महाराष्ट्रातले मंत्री आहेत, मुख्यमंत्र्यांच्या मामांपर्यंत कसं प्रकरण गेलेलं आहे बरं का. चोवीस तासामध्ये तलाठी, तहसीलदार, जिल्हाधिकारी कसे निर्णय देतात जे सामान्य माणसाला मिळत नाहीत. बघू ना आपण, पाहूया, या सगळ्या गोष्टी येतील. तुम्ही भ्रष्टाचाराच्या चिखलात डुबक्या मारताय आणि आम्हाला ज्ञान देता. मिस्टर फडणवीस साहेब, ते राजकारण करताना तुम्ही पण जपून करा. आम्हालाही राजकारण, तुमच्या आधीपासून आम्ही राजकारणात महाराष्ट्राच्या रस्त्यावर आहोत. हा, आयतं नाही मिळालंय आम्हाला काही.
कोकणच्या नयनरम्य निसर्गातून डोंगर, घाट आणि समुद्रकिनाऱ्यावर चालण्याचा एक अनोखा आणि आव्हानात्मक उपक्रम कोकण ट्रेल दोन हजार पंचवीस ग्रीन ट्रेल फाउंडेशनतर्फे प्रथमच आयोजित करण्यात आला आहे.
ग्रीन टेल फाउंडेशन या सिंधुदुर्ग या संस्थेतर्फे आम्ही एक शंभर किलोमीटरची वॉकेथॉन स्पर्धा आयोजित करत आहोत.
जेणेकरून ही स्पर्धा आयोजित करण्यामागे पर्यटन आणि आरोग्य या दोन गोष्टी आम्ही समोर ठेवलेल्या आहेत. एक बरीच वर्ष झाली की, अ, भारतामध्ये अशा प्रकारची स्पर्धा होत होती. एक ऑक्सप्लेन म्हणून कंपनी होती, ती या प्रकारची स्पर्धा भरवत होती, पण गेली पाच वर्ष ही स्पर्धा बंद आहे. त्याच्यामुळे ह्या स्पर्धेत भाग घेणारे जे उत्सुक, अ, स्पर्धक होते ते कुठेतरी असे अडखळल्यासारखे होते. त्यापैकी आमचे एक मित्र आहेत उपाध्यक्ष योगेश करंदीकर, तेही या स्पर्धेमध्ये भाग घेत होते आणि त्यांना असं कुठेतरी वाटत होतं की ही स्पर्धा आपल्या कोकणामध्ये व्हायला पाहिजे आणि त्यातूनच ग्रीनटेल फाउंडेशनचा जन्म झालेला आहे. आणि गेली वर्षभर आम्ही ह्या स्पर्धेच्या मागे वेगवेगळ्या परमिशन घेतल्या आणि वेगवेगळ्या ठिकाणी फिरून हा रूट डिझाईन केला आणि ही स्पर्धा आम्ही येत्या अठ्ठावीस नोव्हेंबरला घेत आहोत. यामध्ये देशातील आणि आले तर कदाचित परदेशातील पण स्पर्धक भाग घेतील अशी आमची आशा आहे. आणि हा रूट डिझाईन करताना कोकण म्हणजे फक्त समुद्रच नाही आहे, तर कोकणामध्ये कोकणातील जीवनशैली, कोकणातील खाद्यपदार्थ, कोकणामध्ये बाकीच्या ज्या, अ, अ, रस्ते आहेत, म्हणजे नदी, नाले, ओढे, ह्याचं पण दाखवण्याचा आम्ही पुरेपूर प्रयत्न केलेला आहे. आणि आमचं असं म्हणणं आहे की ही स्पर्धा जर सिंधुदुर्गामध्ये होत असेल तर सिंधुदुर्गातील पण स्पर्धकांनी आवर्जून याच्या स्पर्धांमध्ये भाग घेतला पाहिजे असं आम्हाला वाटतं.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या आधुनिक, स्मार्ट आणि जागतिक मुंबई या दृष्टिकोनाच्या अनुषंगानं मत्स्य व्यवसाय व बंदरे विकास मंत्री नितेश राणे यांनी स्वीडन दौऱ्यादरम्यान कॅन्डेला या जागतिक दर्जाच्या तंत्रज्ञान कंपनीच्या मुख्यालयाला भेट देऊन त्यांच्या हायड्रोफॉईल तंत्रज्ञानावर आधारित जलवाहतूक बोटीची सविस्तर पाहणी केली. या भेटीदरम्यान त्यांनी बाल्टिक समुद्रावर कॅन्डेला कंपनीच्या सी एट आणि पी ट्वेल्व या अत्याधुनिक बोटींची सफर केली.
Uh, and this is where we test all the stuff. That's why we have the different holes and, and different equipments. It doesn't look that nice, but uh, we are in proceeding uh, and developing the software and everything. We have cameras so we can look around. We have uh, radar, of course. We have a G P S. And actually we have a, another camera looking for objects in the water, but it's not connected right now. So we can see if something is floating. It warns me when I'm driving. And here I can see uh, the whole, uh, yeah, the equipment to drive the boat, honestly, and the computer really helps me. It's like an airplane, so you can see the roll, you can see what's happening. Uh, and it's all, everything is automatic.
या बोटी पाण्यावर ग्लाइड होणाऱ्या हायड्रोफॉईल तंत्रज्ञानावर आधारित असून वेगवान, पर्यावरणपूरक आणि ऊर्जा कार्यक्षम आहेत. पी ट्वेल्व ही बोट लवकरच मुंबईत दाखल होणार असून त्यामुळे राज्यातील जलवाहतुकीच्या क्षेत्रात आधुनिकतेचा नवा अध्याय सुरू होणार आहे. एका विशिष्ट वर्गाकडून आणि उद्योगपतीकडून मुंबई गिळण्यासाठी महाराष्ट्रावरती आक्रमण सुरू असल्याची टीका संजय राऊत यांनी केली आहे. पाहूयात.
शरद पवार साहेब, ही सुद्धा आमच्या महाराष्ट्राची अस्मिताच आहे ना.
आणि संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यामध्ये काँग्रेसचे अनेक नेते उपस्थित होते. आज पुन्हा एकदा या महाराष्ट्रामध्ये संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यासारखी परिस्थिती निर्माण झाली आहे. चित्र आहे, मराठी महाराष्ट्रावर जे आक्रमण सुरू आहे एका विशिष्ट वर्गाकडून, उद्योगपतीकडून मुंबई गिळण्यासाठी, ते पाहता ही प्रत्येक मराठी नेत्याची जबाबदारी आहे आणि ती प्रत्येकाने पाळली पाहिजे. आणि राष्ट्रवादी काँग्रेस किंवा काँग्रेसमधले महाराष्ट्रातले पुढारी या लढाईमध्ये कुठेच मागे राहणार नाही. या लढाईमध्ये फक्त महानगरपालिकेतल्या जागा वाटप हा प्रश्न नाहीये. मतदार यादीतला जो घोटाळा आहे हा सुद्धा महाराष्ट्र आणि मराठी माणसाची पिछेहाट करण्यासाठी केलाय भाजपनं आणि त्यांच्या लोकांनी. एकत्र आलो ना आम्ही, आम्ही एकत्र आलो, आम्ही आवाज उठवला, आम्ही त्याच्यावर संघर्ष करायला तयार आहोत, आम्ही रस्त्यावर उतरायला तयार आहोत. ही भावना सगळ्यांची असताना या पक्षाचं काय होणार, त्या पक्षाचं काय होणार, यापैकी एकाही पक्षानं कधीही एकत्र येण्याबद्दल कोणतीही नकारात्मक भूमिका घेतलेली नाही, कधीच घेतली नाही. बाळासाहेब थोरात, विजय वडेट्टीवार, वर्षाताई गायकवाड असे नेते या आमच्या निवडणूक आयोगाच्या शिष्टमंडळामध्ये आणि चर्चेच्या वेळी उपस्थित राहिले, भविष्यात सुद्धा राहतील. स्वतः शरद पवार साहेब होते, दुसऱ्या दिवशी जयंत पाटील आणि शशिकांत शिंदे होते. अजून काय पाहिजे आपल्याला?
गरीब असो वा श्रीमंत, प्रत्येकाचा अंत ठरलेलाच. प्राणज्योत मालवल्यानंतर स्मशानभूमीत पार्थिवावर अंत्यसंस्कार होतात. मात्र या स्मशानभूमीत दीपावली सण साजरा केला जातो. ना नात्याचे ना गोत्याचे, पण मृतात्म्यांचं स्मरण करणारा एक अवलिया म्हणजे मारुती. गेली बारा वर्ष ते या स्मशानभूमीत सेवा बजावतात. दिवाळीचे पाचही दिवस पणत्या लावून आकाश दिव्यांसह स्मशानभूमीला विद्युत रोषणाई करत ते स्मशानातही दिवाळी सण साजरा करतात. मृतात्म्यांचं स्मरण या निमित्तानं त्यांच्याकडून केलं जातं. पाहुयात या निमित्त स्पेशल रिपोर्ट. सावंतवाडी नगर परिषदेच्या उपरलकर स्मशानभूमीत मारुती निरवडेकर गेली बारा वर्ष कार्यरत आहे. अहोरात्र ते सेवा देतात. मृत्यू झाल्यानंतर अंत्यसंस्कारासाठी त्यांची भूमिका महत्त्वाची असते. अग्नी देऊन नातेवाईक घरी गेल्यानंतर देखील मृतदेहाची राखण ते करतात. सारी भरण्यापासून ते दशक्रिया विधीपर्यंत त्यांची मदत दुःखात असलेल्या कुटुंबियाला होते. यात त्यांना त्यांची सौभाग्यवती सौ निरवडेकर या देखील सहकार्य करतात. स्मशानभूमीची देखभाल राखणं, स्वच्छता करणं, परिसरातील झाडांची निगा राखणं आदी कामं ते करतात.
दिवाळीनिमित्त ते गेली बारा वर्ष स्मशानभूमीत आकाश दिवे, विद्युत रोषणाईसह दिवे लावतात. धनत्रयोदशी, नरक चतुर्दशी, लक्ष्मीपूजन, बलिप्रतिपदा, भाऊबीजेपर्यंत ते नेमानं हे काम करतात. मृत व्यक्तीचं स्मरण मी नित्य नियमानं करतो, त्यांच्या आत्म्यास चिरशांती लाभावी म्हणून मी हे कार्य करतो, असं निरवडेकर आवर्जून सांगतात.
नमस्कार, मी मारुती नारायण निरवडेकर. या सावंतवाडी उपरा स्मशानभूमीमध्ये मी गेली बारा वर्षे काम करतोय. पण दरवर्षी घरी कोण मृत व्यक्तीची कधी आठवण कोण काढत नाही, पण मी दरवर्षी ना इथे ना अग- बत्त्या लावतो, पणत्या लावतो आणि एक लाईटिंग करतो, म्हणजे त्या मृत व्यक्तीच्या आत्म्यास शा- चिरशांती मिळण्यासाठी.
विशेष म्हणजे कोरोनासारख्या महामारीत निर्बंधांमुळे रक्ताची माणसं मुखाग्नी देऊ शकत नव्हती. काही जण तर धारिष्ट्यही दाखवत नव्हते. तेव्हा हेच मारुती निरवडेकर त्या मृतदेहावर अंत्यसंस्कार करण्याचं काम करत होते. त्यांच्या या कार्यासाठी विविध सामाजिक संस्थांकडून देखील सन्मान करण्यात आलाय. Vinayak Gawas, Kokansad live, Sawantwadi.
Mandangad तालुक्यातील धुतरोली हनुमानवाडी येथील सरस्वती सुखधरे या महिलेच्या घरात झालेल्या घरफोडीच्या प्रकरणात मंडणगड पोलीस स्थानकात गुन्हा दाखल झाल्याच्या चोवीस तासांच्या आत चोरीचा छडा लावत मंडणगड पोलीस ठाण्याच्या पोलीस पथकानं अतिशय कौतुकास्पद कामगिरी केली आहे.
मंडणगड पोलीस ठाणे येथे धुतोलीमध्ये गाव आहे, पोलीस स्टेशन दोन तीन किलोमीटरवरती आहे. तिथे परवाच्या दिवशी सकाळी सकाळी अकरा ते तेराच्या दरम्यान, म्हणजे एक वाजेच्या दरम्यान एक घरफोडीचा गुन्हा घडला होता. आम्हाला जेव्हा तात्काळ माहिती भेटली तेव्हा आम्ही मी स्वतः आणि सर्व आमचे स्टाफ ताबडतोब तिकडे गेलो होतो आणि आमचे जे प्रोसिजर त्याप्रमाणे कारवाई केली होती. आम्ही फॉरेन्सिक टीम, डॉग स्क्वॉड आणि फिंगरप्रिंट यांना सुद्धा बोलवले होते. वरिष्ठांना त्याप्रमाणे कारवाई माहिती दिली होती. आमचे वरिष्ठ सुद्धा येऊन ते तिकडे येऊन गेले, त्यांनी त्याप्रमाणे आम्हाला मार्गदर्शन केले. त्याच्यामध्ये आम्ही जे संशयित आहेत तिकडचे, त्यांनी तिकडचे जे कामगार काम करत होते त्यांच्यावरती संशय व्यक्त केले. त्यांनाही आणून आम्ही त्यांच्याकडे चौकशी केली. त्यांचे जे गा गावाचे जिथे राहतात ते तिकडे पण आम्ही चौकशी लोकल पोलीस स्टेशनला, पण तिथून काही त्यांनी सांगितलं त्यांचं काय लोकल बॅकग्राऊंड, क्रिमिनल बॅकग्राऊंड नाही म्हणून. त्यानंतर आम्ही इथेच फोकस केला या जागेवरती, तिकडची मा माहिती घेतली. डॉग स्क्वॉड वगैरे आले, ते फिंगरप्रिंट्स आले होते. तर हा जो आरोपी आहे तो तिथे समोर येऊन सारखा त्यांना थोडंसं मिसगाईड करायचा प्रयत्न करत होता, ते माझ्या लक्षात आलं होतं. आणि मी त्याप्रमाणे मग पुढे त्याच्यावरती लक्ष ठेवून जे आयो आहेत हे साहेबांनी त्यांना सगळं याच्यावरती लक्ष ठेवून याच्या घराची धरती वगैरे घेऊया म्हणून त्याप्रमाणे आम्ही त्याच्या घराची धरती करायला गेलो. आता एक पुतण्या म्हणून आहे त्या त्या फिर्यादींचा, त्यांचा संशय आल्यामुळे आम्ही त्यांना आमच्या पद्धतीने इंटरॉगेशन केलं. त्याला ताबडतोब त्याला कंटिन्यू इंटरॉगेशन केल्यानंतर त्यांनी ती गुन्ह्याची कबुली दिली आणि गुन्हा पूर्णपणे ओपन झाला. त्याच्यामध्ये फिंगरप्रिंट्स आणि डॉग स्क्वॉड आणि फॉरेन्सिक टीमने आम्हाला भरपूर मदत केली. डॉग स्क्वॉड आणि फिंगरप्रिंट्स आले तेव्हा त्याच्या हालचालीमध्ये आम्हाला फरक जाणवला की त्याला थोडा डाऊट वाटला की मी अं, माझ्यावरती संशय येतो काय. ते लक्षात आल्याने आम्ही कॉन्सन्ट्रेशन करून त्याच्याकडे जास्तीत जास्त तपास केला आणि त्याच्या तपासामध्ये त्याने नंतर कबुली दिली की गुन्हा मीच केला म्हणून. नाही, प्राथमिक तपासाने आम्ही जप्त करतो आता त्याने कबुली दिलेली आहे त्याच्यामध्ये. तो पूर्ण गुन्ह्याचा तपास अं, पूर्ण माल रिकवर होईल याची आम्हाला खात्री आहे.
कणकवली शहर भाजप समीर नलावडे मित्रमंडळ आयोजित दिवाळी बाजाराला ग्राहकांचा तुफान प्रतिसाद मिळत आहे. विविध बचत गटांनी बनवलेला फराळ, कंदील, कुंभार समाज बांधवांनी बनवलेल्या वस्तू यांची ग्राहक उत्स्फूर्तपणे खरेदी करत आहेत. पाहूयात. दिवाळी बाजाराचे सलग आठवं वर्ष आहे. कणकवली शहरातील बचत गटांच्या महिलांनी स्वतः बनवलेल्या वस्तू तसंच कुंभार समाज बांधवांनी बनवलेल्या मातीच्या वस्तू हे दिवाळी बाजाराचं खास वैशिष्ट्य आहे. बचत गटांच्या महिलांनी बनवलेल्या करंजा, चिवडा, शंकरपाळी, चकल्या आदी घरगुती फराळ ग्राहकांच्या पसंतीस उतरत आहे. तर कुंभार समाज बांधवांनी बनवलेली मातीची मडकी पणत्यांची ग्राहक उत्साहाने खरेदी करत आहेत. याशिवाय दिवाळी बाजारात विविध प्रकारचे स्टॉल लागले आहेत. यात अपर्णा कांबळे यांच्या बांबूपासून बनवलेल्या विविध वस्तूही ग्राहकांना आकर्षित करत आहेत. दिवाळी बाजारात तब्बल चाळीस स्टॉल लागले आहेत.
अ, आमच्याकडे पणत्या आहेत, अ, मातीची भांडी आहे जेवणाची, दुसरे पाण्यासाठी बॉटल, कंदे मातीचे, अ, परत डॉल आपले शोकेस पीस मातीचे, असं आम्ही सर्व वस्तू तयार तयार केलेल्या आहेत. अ, धुंपारती, परत अ, कप चहाचे, असं वगैरे सर्व वस्तू आमच्याजवळ मिळतात. आम्ही हे नागव्याला बनवले. नागवे आमची सांगवेकरवाडी. माझं नाव प्रभाकर तुकाराम सांगवेकर, मुक्काम नागवे, सांगवेकरवाडी. अ, इथे आम्ही हे सर्व आम्ही घरी बनवतो. मातीच्या वस्तू सर्व आम्ही आमच्या घरी. हां हां, गिऱ्हाईकाचा आमच्याजवळ रिश्ता असा जास्त तर गिऱ्हाईक आम्हाला मिळते. आता जेवणाच्या भांड्यांना जरा जास्त मागणी आहे, कारण का कोरोनापासून जरा अ, लोकांना मातीच्या भांड्यात खायची चव पडून गेली लागलेली आहे.
त्याच्यात शंकरपाळी आहे, लसूण शेव आहे, शेव चिवडा आहे, मिरचीचा आहे, मसाल्याचा आहे, पिठाच्या करंज्या आहेत, साखरेच्या करंज्या आहेत, रव्याच्या, आणि तुम्हाला म्हणजे गावठी पोहे आहेत. हे सगळं आमचं घरगुती बनवलेलं आहे. बंगाली खाजा आहे, हे सगळं घरगुती बनवलेलं आहे आणि रेट पण मी आम्ही रिजनेबल लावलेला आहे, लोकांना परवडेल असं रेट लावलेला आहे.
रिस्पॉन्स कसा आहे?
ग्राहकांचा आमच्या माझ्याकडे आता हे सहा सात वर्ष झाली, रिस्पॉन्स चांगला आहे, कारण माझा माल एवढा आवडतो लोकांना की मला मुंबईपासून ऑर्डरही असतात. माझं दुकान पण आहे, श्री स्वामी समर्थ कोकणी मेवा आहे, अं, नाडकर्णी वडापावच्या समोर आहे.
मा माझं नाव अपर्णा अशोक कांबळे. मी जाणवलीत राहते. आम्हाला लहानपणापासून हा छंद आहे आणि तो मी आज आत्तापर्यंत जोपासलेला आहे.
काय काय बनवलं ह्याच्यात? काय काय वस्तू असतात?
बंगला, होडी, कंदिला, रवळी, सूप, झाडू एवढे वस्तू बनवते.
या सगळ्या तू स्वतः बनवलं एकट्यानेच?
स्वतः बनवते एकट्यानं.
बरं, लोकांचा रिस्पॉन्स कसं असा?
चांगलं असं. ह्याच्यात कंदिल असत, माशाचे पीस असत, बंगला, होडी, पंखा.
दिवाळी बाजार हा आपल्या कणकवली शहरातील जे बचत गटाच्या महिला आपल्या जो आपला उदरनिर्वाह चालवतात, जेणेकरून स्वतः तयार केलेल्या फराळ त्याला कुठेतरी योग्य व्यासपीठ दिलं पाहिजे किंवा स्वतः तयार केलेल्या मला वाटतं कंदील आहेत आणि अनेक अशा वस्तू आहेत की त्या स्वतःच्या हाताने तयार करतात आणि त्या महिलांना कुठेतरी व्यासपीठ दिलं पाहिजे. हा हेतू मनामध्ये ठेवून ह्या दिवाळी बाजारचं आयोजन केलं जातं. आपण ह्या साईडला पाह पाहिलं असेल की कुंभार समाज जो आपल्या तालुक्यामध्ये आहे त्यांना आपण दहा स्टॉल दिलेले आहेत. म्हणजे कुंभार समाजाने जे हाताने वस्तू मातीच्या वस्तू केलेल्या आहेत, ज्या पंत्या आपण दिवाळीला लावतो ते मेणबत्त्या न लावता या पंत्यांमध्ये तेल ओतून आपण दिवा पेटवायचा आहे. हा अशा पद्धतीचे अनेक स्टॉल आहेत, जेणेकरून आपल्या लोकांचा त्या उद्योगधंद्यामध्ये लक्ष गेला पाहिजे, आपल्या उद्योगधंद्याला एक चालना मिळाली पाहिजे. हा मनामध्ये हेतू धरून माननीय पालकमंत्री नितेशजी राणे साहेब यांच्या संकल्पनेतून हे आयोजन मी गेले आठ वर्ष सातत्याने करतोय. याच्या मागचं तुम्हाला गेल्या वर्षीचं सांगतो, गेल्या वर्षी जवळजवळ शेवटच्या पाच पाच दिवसामध्ये दहा लाखाची उलाढाल या सर्व व्यापाऱ्यांची झाली होती. याही वर्षी तुम्ही पाहिलं असाल की याही वर्षी अजून गर्दी व्हायची आहे. ही गर्दी किरकोळ आहे, म महिलांचा माल संपणार आहे, कंदील संपणार आहेत आणि प्रचंड गर्दी होणार आहे. त्याच्यामुळे हा ह्या हेतू मनामध्ये ठेवून म महिलांना सक्षम करण्याचं मनामध्ये ठेवून आपण हा या ही एक व्यासपीठ निर्माण करून दिलेलं आहे. पंत देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी सांगितलेलं आहे, vocal local to vocal, vocal to local, हा संग हे संकल्प घेऊन आपण पुढे चाललेलो आहे.
जिल्हाधिकारी तसंच जिल्हा पोलीस अधीक्षकांनी बालगृहातील बालकांसमवेत दिवाळी साजरी केली.
नेरूरमध्ये रणझुंजार मित्रमंडळाच्या वतीने भव्य नरकासूर आणि बैल सजावट स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे.
मध्ये नरकासूर स्पर्धा घेत आहोत. त्या स्पर्धेचा प्रथम क्रमांक बारा हजार, द्वितीय क्रमांक सात हजार आणि तृतीय क्रमांक चार हजार. त्याचबरोबर स्पर्धेमध्ये भाग घेणाऱ्या प्रत्येक नरकासुरात मानधन स्वरूपात देण्यात येईल व या ठिकाणी स्पर्धेचे नियम आहेत. त्या नियमानुसार नरकासूर प्रतिमा वीस गुण, वेशभूषा रंगसंगती दहा गुण, चलचित्र दहा गुण, नाविन्यपूर्ण वैशिष्ट्यपूर्ण दहा गुण, सा सादरीकरण नरकासूर व तीस गुण, नरकासूर स्पर्धेच्या वेळेवर आणणे दहा गुण आणि विषयोत्तर प्रश्नोत्तर दहा गुण असे एकूण शंभर गुण त्या ठिकाणी ठेवले. ही आगळी वेगळी ही यावर्षी प्रथमच ही नेरूळमध्ये दोन हजार पंचवीस पहिलं वर्ष आहे आणि आम्ही नेरूळ गावातील सगळे ग्रामस्थ मित्रमंडळ व रणझुंजारचे मित्रमंडळ यावेळेस घेतो. त्याचप्रमाणे बुधवार दिनांक बावीस ऑक्टोबरला या ठिकाणी भव्य अशी बैल सजावट स्पर्धा होत आहे. म्हणजे नेरूळतील पंचक्रोशीतील त्याचे प्रमुख जे प्रेमी आहेत याचे जनावरांचे, त्यांनी जे आपले स्वतःचे बैल बाळगतात त्यांची अशी कलेश्वर मंदिर ते चव्हाटा अशी हे असणार आहे, त्यांची रॅली असणार व त्यांना मानधन स्वरूपात व एक चषक असं दिलं जाणार आहे.
रॅली.
म्हणजे ही म्हणजे मागे आम्ही सुरुवात केलेलीच आहे दहीहंडीपासून किंवा नारळी पौर्णिमेच्या स्पर्धेपासून, पण हे नेरूळमध्ये वारंवार याच्या ह्याच्यानंतर आम्ही शैक्षणिक असतील, आरोग्यविषयक असतील असे कार्यक्रम घेत राहतात. रणधर मित्रमंडळ व रुपेश पावसकर पुरस्कृत हे कार्यक्रम नेरूळमध्ये होत राहतील.
नरकासूर स्पर्धा कुठे होणार आणि किती वाजता?
नेरूळ चव्हाट्यावर संध्याकाळी सात वाजता.
शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. आज संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यासारखी परिस्थिती, संजय राऊत यांचा टोला. मंत्री नितेश राणे स्वीडन दौऱ्यावर, हायड्रोफॉईल तंत्रज्ञानाची केली पाहणी आणि मृतात्म्यांचे स्मरण करणारा मारुती. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत रहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज, कोकणचं नंबर वन महाचॅनल kokansad live. धन्यवाद.